आज आपल्या बाजरीच्या पापड्या करायच्या आता. किती दिवस झाले तसे भिजत घातलं होतं, इकडे दाखव. एक भिजत घातलं होतं बाजरीच्या कण्या. तर आज बाजरीच्या पापड्या करायचं काम चालू आहे. परवा दिवशीच भिजत घातलेलं होतं आणि आता आदन पण ठेवलंय. बाजरीच्या पापड्या आता पहिल्यांदा करतोय मी आणि वहिनी दोघी पण. कशा होत्यात काय माहिती आता. कशा होत्या ऋतू?
छान.
लसूण पण निवडायचं काम चालू आहे, कारण लसणाची फोडणी द्यायची. छान अशी लसणाची फोडणी दिली ना तर पापड्या पण छान लागतात. तर बाजरी पापड्या कुणी कुणी केल्या असत्या ते नक्की सांगा. आम्ही तर पहिल्यांदाच करतोय, तर विचारून विचारून चालले फोनवर तर. आणि एवढ्या लाकडं वगैरे आणून ठेवले तर जाळ घालण्यासाठी, पण आता जाळ पण वारा असल्यामुळे जाळ लागत नाहीये. बघू आता जसं जाळ लागेल तसं तर चाललंय काम करायचं. आणि पलीकडे सगळ्यांचंच चाललंय, तर त्यांचा पण चीक चाललाय पलीकडे अजून एक ठिकाणी. म्हणजे सगळ्यांचं आता उन्हाळे काम सुरूच आहे. सकाळी सकाळी काम करायचं आणि कामासाठी पण काय जायचं. तिथे काय केलंय तुम्ही? कुरडाय करायच्या तोय. आलं का आदन? आलं का तुमच्याला? आणि कुठं घालायचं त्या वरती गच्चीवर घालायचं का? बर. पिल्या देवपूजा झाली का? पिल्याची चालली देवपूजा. झाली देवपूजा? वहिनी येतात का पापड्या या?
हा, हे काही करू ना, ट्रायल तर घेऊ.
अगं येतात का करता? तू केलेले आहेत का अगोदर?
नाही नाही केलं.
मग आता कशा करायच्या? मला बी येत नाही एवढं.
ट्रायल घेऊ ना, बघून बघून.
बघून बघून चांगलं आहे आता बघून बघून. आणि चुकल्या मग
नाही चुकायची.
आता लसणाची फोडणी घरातूनच करून आणावं लागेल. अगोदरच आदन ठेवलं, आम्हाला तर काय माहिती नव्हतं. म्हणजे न हे करायचं असतं, फोडणी पण द्यायची असती म्हणून. आता मी तेवढा लसूण नेसला, बाकीचा काय करते काय माहिती. ठेचून घे डायरेक्ट, काही नाही होते टरफला साईड घे ठेचून.
हा, तसंच.
हा ठेचून घे. तर या पा कण्या आहेत ना, मी दोन दिवस भिजत घातल्या होत्या. परवा दिवशी घातल्या होत्या वहिनीने इथं भिजत. मी आले मग करण्यासाठी, खास म्हणजे कण्या खाण्यासाठीच. आणि मला कण्याच आवडतं त्याच्या खाण्यासाठी. तर म्हणलं चला कण्या खाऊ ना, तिला पापड्या पण करू लागावं लागेल. भैया गेला क्लासला आज. शाळेत जास्तीचे क्लास सुरू झाले. तुमचे क्लास सुरू झाले की नाही तुला? भैया त्यांचे क्लास सुरू झाले. आता रोपण जातो का क्लासला? ऋतूचं चाललं झाडायचं काम, झाडून घेते सकाळी सकाळी. मम्मीला मदत करते. पोरी असल्या केच काम असतं. हेन दिदू, तू काय काम करते घरात? हा ना करते ना. कितवीला आहे तू? आता आठवीला गेली. इथंच आहे ना शाळेत? मग नगरला आहे का? आता आदन येण्याची वाट पाहायची. नंतर शिजायला पण भरपूर वेळ लागतो, एक तास लागतो. तर पाहू आता कधी येते आदन. वारं तर सुटलंय, वाऱ्यामध्ये जसं होईल तसं होईल. आणि इथंच पापड्या घालायच्यात आता बाहेर उन्हाला.
यायचं.
हे काय चाललंय ना, आता पातळ होतंय का काय कळना, पण नंतर शिजत आल्यावर घट्ट तर होत असतंय. पाणी तर काढलंय शिलाई राहिली. बघू आज ट्राय करून कस काय होतंय, कारण की केलेलंच कधी नाही.
पडा काय त्याला हळद, मीठ, मिरची.
हळद मीठ मिरची फोडणी देते का सगळी? हळद मीठ मिरची टाकायची का म्हणती, एवढ्याच टाकायचं.
पांढऱ्या शिपीत झाली.
नंतर शिजत येईल ना, कलर येईल ना त्याला. आता पाणी जास्त झालं का ते मला तर काही लक्षात येई नाही बरं का. पाण्याचाच अंदाज येईना मला, जास्त पातळ झालं का, एवढं पातळ नसतं होत मला वाटतं. बघू आता जाळ घालून घालून
बघू चला, ठेवा तिथं जाळ घालू आपण. हा.
आता शिजायला भरपूर वेळ लागेल त्याला. आता हे तर टाकलंय आणि गरम पाणी पण काढून ठेवलं इकडे चरी भरून, लागन तसं करायचं. आता मीठ बघ ना, अशा काळ्या काळ्या कुरड्या पापड्या झाल्या पाहिजे आता, अशा पांढऱ्या फॅक झालेल्या चांगल्या नाही वाटत. ऋतू काय काम चाललंय, तू काय काम करणार? पापड्या थापू लागणार का? हा थापणार ना? येतात का थापतो तुला? लय पातळ झालंय ग वहिनी ते, घट्ट होईन का असं ग?
नाही.
पातळ होत असं तू पाहिलेलं आहे का?
नाही बा, बघितलेलं नाही बा.
आता हे खाली लागू नये म्हणून सारखं याला हलवत राहायचं म्हणे. थोड्या वेळ तर हलवावं लागन, शिजायला पण भरपूर वेळ लागतो त्याला.
लय मस्त वाटेल हो.
चांगल्या होत्या कशावरून म्हणती वहिनी, म्हणती छान होत्या. बघू आता कशा होत्या आता, तिचा अंदाज आहे छान होत्या. छान तर छानच होत्या. मग जाळ पण भरपूर लागत बरं का आता, थोडासा जाळ घाल. वहिनी मनाने करामत केली, चांगले झालं तर पुढच्या वेळेस परत करू.
काय नाही, सक्सेस होईल.
सक्सेस होईल ना?
हम्म.
बर चालतंय. वहिनी तर म्हणते सक्सेस होईल म्हणून, बघू आता. ऋतू होत्या का चांगल्या?
हे फोन घे, फोन घे, फोन घे.
आलं बाहेर पापड्या करायच्या ना.
आता पापड्या आहे ना एकदा खाऊन घ्यायच्या गरम गरम आणि मग करायच्या. नंतर गार झाल्यावर गा घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे चांगलं लागत नाही ते. साखर घेऊन त्याच्यात, साखर टाकून खायचं असं वहिनी तसंच करायला बिना साखरेचं तर छान लागतं त्या बाजरीच्या कण्या खायला.
हम्म.
आणि कशा छान आमचं चांगलं होतं तर चांगले होत्यात नाही होत्यात, पण छान झाल्यात, एकदम परफेक्ट झाल्यात.
काय तुला हा ना.
आता शिकलो म्हणायचं, पुढच्या वेळेस नक्की करू आपण परत.
आधी पापड्या पापड्या करून घ्यायच्या आधी.
पापड्या केल्याच्या नंतर मग नंतर खायला नाही भेटत ना, मग घट्ट होऊन जातं ते, खायला नाही होत मग, त्यामुळे आधी खायचं.
कंटाळा येत असन,
हम्म कंटाळा आला तरी करायच्या, करावंच लागत्या त्या.
कंटाळा येत असन.
भरपूर झाले तेवढे दोन आठाचे नाही का. आता शेंगदाण्याचे पण शेंगदाण्याचे पण पापड्या करायच्या काय अजून.
हम्म.
चलत मग आता एवढं खाऊन झालं का करून घ्यायचं बाहेर.
ऋतू तुला खायचे नाही का?
नाही.
का बरं नाही आवडत का?
नाही.
अगं लय छान लागतात. तुला माहिती आहे का मी ना या जवळजवळ आठ ते नऊ वर्षातून खाते. आठ वर्ष झाले असतील कम्प्लीट.
तिखट पाहिजे होती, तिखट मस्त लागले असते.
तिखट नाही ग, तिखट नाही चांगलं लागत.
तिखट लागले असते.
वहिनीचं मत आहे तिखट पाहिजे होत्या, तिखट छान लागते आता. पण तिखट तर नाही खाल्ल्या मी अजून कधी, पण आता मिठातल्याच खाल्ल्या तर जवळजवळ आठ वर्षा नंतर खाते मी. तर छान अशी मज्जा घेणार आता खाण्याची. तुला नाही खायच्या? तुला आवडतच नाही? सगळ्या कोणालाच नाही आवडत, आम्ही दोघीच खातेत. आणि नंतर आता उन्हातच पापड्या घालायच्या पा तिथं बाहेर. काय पापड्या करायचं काम चालू झालं आता. खाऊन झालं, पेटपूजा केली अगोदर.
चा- चांगले करा.
चांगलं तू करू लाग मग आम्हाला. हा अजून एक ते एक तास लागेल एवढं करायला सगळ्या. भरपूर पापडे आहेत अजून.
बर करा मग.
आता खाऊन झालं काम,
करा सावकाश सावकाश.
काम करायला सुरू. अजून मला टिपा मारायच्या आता.
आज इळत जायचं आज एवढ्या कामाला.
आज दिवसभर हेच काम राहणार, तरी हे करायला नाही आणलं. काय काय करायला नाही आणलं ग?
त्या पाचीला उठा.
ही जी खरड राहिली ना ती खरड खाण्यासाठी मेन ऋतू कशी लागते जिदी खरड?
काही गरज नाही आहो. काहीच नाही गरज.
होय दिदीच म्हणायला लागली ऋतू.
चांगली लागली.
ए खरड खाणी
मला नाही आवडत अहो.
कस काय छान लागते अगं, खाऊन तर बघ छान झाली.
हं?
म्हणजे काढलं आधी अं, पाणी लावलं का?
मला तर आवडते अशी खरडच. तर कोणा कोणाला आवडते खरड ते नक्की सांगा.
दोन दिवस पाणी नाही लावलं.
अशी कडक कडक झाली आणि जळालेली पण छान लागते.
डायरेक्ट बाजरी घेतली आणि गिरणीत काढली. ती काढली.
येतं खरड खायला,
म्हणजे मोठ्याने डायरेक्ट घेऊन काढली.
हा, आणि ती गिरणीत काढली.
बोलो ना खरड खायला. हम्म या म्हणते ऋतू पण.
थोडं वरच वरच टरफल निघाल्यावर झालत्या ना.
झाल्यात पा पापड्या एवढ्या सगळ्या
पाणी नाही लावलं का? तशीच काढली?
तशीच काढली होती.
छान अशा पापड्या झाल्यात. आता एक दीड वाजता उलटून टाकायचे.
आणि हे केलं वर.